ये ये बस.
अरे हम्म.
हा आता मोनी. हा ही मोनी कुठे गेली?
हम्म, हम्म.
Hi darling.
समर, कधी वेळ देणार आहेस मला?
हा अगं यार काय सांगू तुला, कामं एवढी वाढलेत ना, मला बिलकुल वेळ मिळत नाही. <laughs> आणि त्यात तू मध्ये आलीस, या घरामध्ये आलीस.
काय? हम्म.
पुढचा आठवडा तर जाम बिझी आहे मी. नाहीच आहे घरी, नाहीच आहे मी.
हो ना.
मला असं वाटतं की तू तुझ्या घरी गेली असती तर बरं वाटलं असतं.
आ?
काय आहे, काम वाढलंय, बिझनेस वाढलाय, नवीन साईड ओपन केली आहे.
हम्म.
साईडला जाऊन येतो.
काय?
नाही, साईड वर जाऊन येतो, पटकन येतो.
हम्म. बरं पण अरे
डोंट वरी, मी हा गेलो आणि हा आलो. हे घे, तोपर्यंत फुलं टाकत बस, फुलं आणतो.
आ लवकर ये.
का का कारणाशिवाय बाहेर येऊ नको.
हम्म.
<laughs> मी हा गेलो आणि हा आलो.
आ,
<laughs>
अमर, तू त्या खोलीत काय करतोयस?
वाचलात ना? मी अमर नाही, समर.
ओ सॉरी या, पण अमर कुठे मग?
अमर आहे खाली, कुतुबशी बोलतोय.
अमर!
आ असा कसा तो येईल? म्हणजे मी जातो आणि मी येतो, त्याला पाठवतो.
हां बरं, होय, ओके, सॉरी हा.
हा तुम्ही बसा, पटकन पाठवतो मी. बसा. नाही, No problem.
समर?
<laughs> मी म्हणजे नाही, मी अगं बोल ग, मी समरच आहे, बोल काय झालं?
अ, ओ सॉरी कुतुब भाऊजी. अ, अ, अमर भाऊजी सॉरी. समर, अरे माझं डोकं गरगरतंय.
हा काय बोलते? अरे बापरे, उलट्या होत आहेत, आंबट खावंसं वाटते?
नाही. हा.
मग काय प्रॉब्लेम नाही, बस मी आंबट पाठवतो.
काय?
हे काय ते तुझं ते कोकम सरबत पाठवतो. बस बस पटकन पाठवतो. हा आलोच. हा अबोली, त्या मोनीला गरगरताय, जरा कोकम सरबत नेऊन दे.
अरे बापरे, म्हणजे आता इथपर्यंत मजल गेलीये तर.
अगं तसं नाही, तिला कोकम सरबत हवंय.
का?
काय तेच तेच घेऊन बसलीयस? तुला सांगितलं ना माझा काय संबंध नाहीये. तुझी शपथ घेऊन सांगतो.
हे बघा, माझी शपथ घेऊ नका. तुमच्यासारख्या अप्रामाणिक माणसाच्या तोंडी ना शपथ वगैरे शब्द शोभत नाही.
हे बघ, प्लीज माझ्यावर विश्वास ठेव. त्या दोघींना गरोदर कोणी केलंय त्याचा छडा लावण्यासाठी मलाही कसरत करावी लागते ना.
हम्म, त्यासाठी बायकोला वहिनी म्हणा, त्या दोघींसाठी मला राबवून घ्या.
प्लीज माझ्यासाठी कर.
काय
तुला थोड्याच दिवसात दाखवीन मी तुझा किती चांगला पती येते.
पती आधी केल्यात त्या उचापती निस्तरा.
अजून असं किती वेळ थांबायचं इकडे?
काय माहिती यार, चेहरा पण लपवावा लागतोय.
हो
ए कंटाळा आला यार, काय करायचं?
मला पण.
चल निघायचं का?
चल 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 चल.
हा चल.
हम्म.
हम्म, हम्म, हम्म. आ,
अगं ए,
अ, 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 आ.
यार कुतुब, आता तरी आराम करू दे ना यार, जाम थकलो रे.
अरे यार मी पण थकलोय रे. ए, चल आपण झोपूया. तुझ्या कुशीत शांत झोप लागेल मला.
हो, आणि त्या ओरडत आल्या तर अमर समरच्या नावाने.
हा.
समर,
हो.
ओ ओ
अमर!
समर.
ओ
<laughs>
कोणी हाक मारली होती? अ, अ, अटक पटक चवळी चटक चवळी मारली टँक टँक टँक.
हम्म?
येस.
स स समर स स स सॉरी कुतुब भाऊजी, अमर भाऊजी, I am sorry.
नाही मी नाही मी नाही मी मी कशाला सॉरी बोलताय मीच कुतुब भाऊजी. काय म्हणताय?
ते अजून कोकम सरबत नाही आलं.
कोणाला सांगितलं होतं?
समरला.
तो पीत बसलाय.
काय?
नाही, कोकम सरबत पीत डिस्कशन करतायत दोघे जण. हा नाही, हाक नका, हाक मग मारू नका, भयानक डिस्कशन चालू आहे.
अच्छा
मी तिकडून पळून आलोय. काय काय पाहिजे काय तुम्हाला?
अच्छा अच्छा, कोकम सरबत.
लगेच पाठवतो, तुम्ही आराम करा, लगेच पाठवतो.
बरं.
वाट बघा.
आ बरं.
नाही नाही, आज जाऊन वाट बघा, पाठवतोच. हा, बंद कर दरवाजा, कोण येईल उगाच.
हम्म.
माझी वाट लावली आहे पोरीने.
अरे किती वेळ बसायचं अजून? कुतुब पण वर गेलाय, वहिनी पण नाहीयेत.
दाखवा तोंड दाखवा, झोपले दोघे. ऐक देवा,
हाँ? हे.
ए कुतुब, तुझा फोन आहे.
घे घे तूच घे.
मी
हाँ बोल बोल जा, थकलो यार.
हॅलो.
भाई फोन लग गया. ये, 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 वो, तेरी माँ की पुण्यतिथि.
पुण्यतिथी? अबे साले, तू गया भोसरी के गांव में.
ए, गाली किसको दे रहा है?
हाँ, पहले तूने शुरुआत क्यों किया?
तू मेरे को पहचानता है क्या? हाँ। अरे भाई है मैं, भाई.
है. अबे कैप्टन फास्ट ब्रेक, तू भाई है बहन?
हाँ?
मेरे को क्या,
साला उल्टा जवाब देते, इतना जल्दी मेरे को भूल गया?
ए बोली बच्चन भारी चाय के साथ खारी, तू क्या मेरी आइटम है क्या जो तुझे चाय के साथ बुड़ा के खाऊं मैं?
हाँ? क्या रे, मैं तेरे साथ सीधी तरीके से बात कर रहा है, तू टेढ़े में घुस जाता है. ज्यादा नाटक मत करा. मेरा पैसा कब देगा?
कौन सा पैसा?
हाँ?
अबे पैसा मैंने खा लिया.
अरे वो जो तेरा बैड टाइम में मुझसे लेके गया था वो पैसा.
ए बड़ी बड़ी बातें रात को आते वड़ा पाव खाते.
हाँ?
अच्छा तो तू वो मसीहा है
वो
हाँ हाँ
जो बुरे वक्त में काम करता है, अमीरों से छीनता है और गरीबों में बांटता है.
ना,
ए <laughs>
आप लोग गरीबों में बांटता है.
वही वही मैं गुच्चा भाई टायर वाला.
ए टायर, तेरे को टायर में डाल के इतना गुच्चा दूंगा ना, ना कभी मसीहा बन पाएगा ना किसी बहन का भाई, समझा क्या? अभी फोन रख, नाहीतर आमची सटकेल.
आमची सटकेल.
किसको फोन लगाया? किसको फोन लगाया? हाँ? ए, चल चल चल. हे, नाही मागताय. हे चल पकड रे. चायला आता माझी सटकल रे.
काय रे, काय झालं काय एवढं सटकायला? कोणाचा फोन होता?
काय माहिती कोण तो गुच्चा बाई होता.
मरू दे त्याला, कुच्छाबाई. हा
हा?
ही धर्मशाळा आहे का? घरात आहे का कुणी?
पणजी तू?
हम्म, तुम्ही कोण?
ए, मी कुतुब.
हा
मी अबोली.
मी अमर.
समर.
हा.
तुम्ही सगळे माझेच रे, माझेच.
अगं पणजी, आप्पा तुझ्या बरोबर होते ना, आप्पा कुठे आहेत?
कोण आप्पा?
अरे
अरे कुतुब, पहिलं तिला विचार ती एकटी बंगल्यात कशी आली.
अरे गधाड्या, तोच प्रश्न विचारला ना मी.
एक कुतुब हे बघ, एक तर तिच्या लक्षात राहत नाही, मग हा बंगला कशा लक्षात राहिला?
ह हा हा तू बरोबर ह्याच बंगल्यात कशी आलीस?
हा हा
आधी मला हे सांगा, हे हे माझ्या हातावर कुणी काय लिहून ठेवलंय?
हे आप्पांनी लिहिलं होतं, चुकामुक होऊ नये म्हणून.
हा, पण ही आली बरोबर. आप्पा कुठे आहेत? म्हणजे आप्पा हरवले की काय?
हा
हा
अरे आप्पा,
हा
कुतुब टेन्शन घेऊ नकोस, बघ पण जी आपल्या समोर व्यवस्थित उभी आहे, आप्पा पण व्यवस्थित असतील.
हा हा
आप्पा,
तुम्ही एक काम करा ना, आप्पांना फोन करा.
हा, आईला फोनवर आयला माझा.
ए माझ्याकडे माझ्याकडे.
लाव पटकन लाव, विचार काय चाललंय, कुठे आहात तुम्ही, पणजी आले म्हणा वगैरे.
हा विचार.
हा हा एक मिनिट एक मिनिट.
हा,
अरे आप्पांच्या मोबाईल एक बाई बोलते
काय बोलतो?
आणि ती म्हणते की इस रूट की सभी लाईने व्यस्त आहे.
काढवा, ठेव फोन, ठेव ठेव. आप्पा कुठे आहेत?
पुन्हा आप्पा.
हा हा
इकडे मला आधी सांग, हे आप्पा कोण आणि तुम्ही सगळेजण एवढी त्यांची काळजी का करताय?
ए बाई, या बाईला घेऊन जा, जा जरा बेडरूम मध्ये ने शांत झोपू दे, जा.
हे कुतुब, कसला विचार करतोयस?
काय नाही रे, जमाना खराब आहे रे. आप्पा कुठे गेले असतील?
हे बघ, गाडी पार्किंग करू रे. हं?
सोनी या वर्षीच्या फेमिना मिस ब्युटी कॉम्पिटिशनमध्ये भाग घेणार आहे की नाही?
तुला माहिती आहे ना, डॅडना हे सगळं नाही आवडत. <laughs> डॅड, काय बोलू मी? अ, अ, हा डॅड.
सोने बेटा, कुठं आहेस तू?
अ, डॅड, मी तुम्हाला बोलले होते ना मी शूटिंग करता बाहेरगावी आले म्हणून.
मग तुझी गाडी इथं अलंकार हॉटेलच्या बाहेर कशी काय?
अ,
हां,
अ, अ, डॅड, ते काय आहे ना, माझ्या फ्रेंडला अर्जंटली गाडी हवी होती म्हणून मी शूटला येताना तिला गाडी देऊन आली आणि मी ती घ्यायची विसरले. अ, अ, डॅड डॅड मी शॉर्टमध्ये आहे, मी तुम्हाला नंतर फोन करते ना. बाय.
बरं बरं.
अहो तीन केसमध्ये अडकलोय मी.
हं?
अहो म्हणजे मी खड्ड्यात पडलोय, या खड्ड्यातून मला बाहेर काढा लवकर.
धरसोडे, हे रिअल इस्टेटचे खटले त्यांचे निकाल लवकर लागत नाहीत.
हा
बऱ्याचदा केस करणारे निकालात निघतात, हं? पण त्यांचे निकाल अजून रखडलेले आहेत.
अहो पण मला एक्सक्यूज मी,
हॅलो अमर, अरे मी सोनी बोलतेय.
हा हा बोल. कुतुब बोलतोय. आ, मी अमर बोलतोय. हा बोल ना,
आ, आ, ऐक ना, एक प्रॉब्लेम झाला रे.
काय झाला प्रॉब्लेम?
आ, मी ना तुला न सांगता घराच्या बाहेर आले आपल्या पर्सनल कामाकरता आणि आणि डॅडनी इथे माझी गाडी पाहिली रे बाहेर हॉटेलच्या.
ओ अरे पण मला न विचारता घराच्या बाहेर पडलीस कशाला तू?
ते सोड ना, आता मी प्रॉब्लेममध्ये अडकली, तू पटकन ये ना इथे.
एक काम कर, तिथंच थांब, मी करतो काहीतरी मॅनेज करतो. हा
ए प्लीज, हा प्लीज.
Okay okay.
हां.
हॅलो,
हा अमर, कुतुब बोलतोय.
हा कुतुब, काय रे?
अरे सोनी त्या अलंकार हॉटेलच्या इथे कुठेतरी गेली आहे, तर तिची गाडी तिच्या वडिलांनी म्हणजे हावरेंनी पाहिली आहे. जरा प्रॉब्लेममध्ये आली आहे, जरा प्लीज मॅनेज कर,
अरे पण मी शूटिंगमध्ये आहे, कसं काय मॅनेज करू?
Please please.
हा ठीक आहे ठीक आहे, चल काहीतरी मॅनेज करतो, चल.
बाय.
हा बाय.
<sighs>
मॅडम, शॉट लावलाय सर, शॉट लावलं.
हा हा काय? इकडे इकडे इकडे. शॉर्ट तुझ्या आईला शॉर्ट लावलाय. मॅडम बोलतो चल.
Sorry sir, सॉरी.
सोंडक्या साला शॉर्ट लावलाय.
अतुल, जरा गाडी पार्क कर. हा
हा मॅडम या.
सर, माझ्याकडे फार वेळ नाही आहे. हां
ओके, आपण प्रोजेक्टबद्दल या हॉटेलमध्ये डिस्कस करूया.
ओके, माझी काही हरकत नाही आहे.
ओके,
हॅलो मॅडम.
ओ हॅलो राजा.
फाईल आणली का?
हं.
नाही, चल आतमध्ये. मूर्ख कुठला.
मी काय केलं?
आता बघतो काय, चल.
अहो सारखं काय मारतं मला?
हा राजा, बोल बोल.
हॅलो साहेब, एक बातमी सांगायची आहे.
हा. हा.
मी आताच मोहिनी मॅडमना हॉटेल अलंकारमध्ये जाताना पाहिले.
काय?
तुमचं चेक पेमेंट करतो मी.
एक्सक्यूज मी सर, ॲक्च्युली माझ्या बाबांना मी ही फील्ड केलेली आवडत नाही आहे आणि त्यांच्या बॉडीगार्डने सुद्धा मला पाहिले.
Okay ओके
सो तुमची काही हरकत नसेल तर ही मीटिंग आपण पोस्टपोन करूया का प्लीज?
ओके, निघूया.
Sir please, sorry.
या, it's okay.
ए राजू, ए राजू, भवानीचा टाइम झाला, दे ना पैसे.
ए चल.
ए असं काय करतो राजू, दे ना काहीतरी पैसे दे ना.
अरे
रोज रोज नाही मागत रे राजू, तू असं काय करतोस राजू? ए राजू, ए राजू, देणार रे पैसे. अरे देणार राजू.
अरे तुला कळतंय का?
अरे तुला एक मुलगी होईल चांगली,
अरे आधीच मुलीने सतवलंय.
अजून अजून दुसरी मुलगी होईल.
अरे तू तुझा
नाही तुला नाही तर मग तिला मुली होतील.
तू बाजूला हो.
अरे दे ना, असं काय करतो?
ए ए
हे राजू, ए राजू, पैसे दे ना, पैसे दे ना राजू. असं काय करतो राजू? दे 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 ना राजू.
असं मग चल
हे हे नाही जास्त झालं.
मग हो बाजूला. नसती कटकट.
जायला हा <laughs> S M S.